हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. काल तुम्हाला मी मोदक दाखवले, काजू मोदक. तर मी तुम्हाला गॅसवर हे करून दाखवलं, शिजवून दाखवलं. आज मी न शिजवता, काय काय लोकांना असं पटकन शिजतं, पातळ होतं, हे होतं, ते होतं, तो प्रॉब्लेम होतो, म्हणून आपण आज न शिजवता किंवा गॅसवर न वापरता आपण आज मोदक करायचे. तर मी ते अर्धा कप काजू घेतलेत. हे काजू मोदक करते मी. मी या बाऊलमध्ये काढून घेते. ह्या बाऊलमध्ये अर्धा कप काजू मी मिक्सरला काल तुम्हाला कसे लावायचे ते पण दाखवलेले आहे, म्हणून मी आज सगळी तयारी करूनच घेतलेली आहे. मिक्सरला चालू बंद चालू बंद करून ही पिठी साखर केली. मी 2 चमचे पिठी साखर, कारण अति पिठी साखर घातली तर आपल्याला तो चिकट येतो आणि कारण का आपल्याकडे हे गोड होणार, कारण का काजू असतात, मिल्क पावडर असते, म्हणून आपल्याला 2 चमचे मिल्क पावडर असं. तर आपल्याला हे सगळं असं मिक्स करायचं आहे. मी पिठी साखर करताना 2-3 वेलची टाकून असं हे करून घेतलं. आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही. तुमच्याकडे केशर असेल तर केशरचं दूध घाला किंवा असे पण करा, हलवाईपेक्षा भारी होतात. असं हे नवीन शिकणाऱ्यांना खूप छान आहे. ह्याच्या सगळ्या अशा गुठल्या मोडून घेतल्या आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला एकदम थोडं थोडं घालून आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, कारण आपल्याला साखरेचं पाणी सुटेल म्हणून आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आपल्याला गॅस न चालू करता आपल्याला हे मोदक बनवायचे आहेत, म्हणून मी थोडेसे असे बनवून दाखवते. वाटल्यास तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही याची पावडर घालू शकता. हे बघा, आपल्याला असं हे झालेलं आहे. थोडंसं आता मिल्क पावडर टाकते. आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला असा गोळा करून दाखवते. मी जरा हात धुवून येते. मी चमच्यानेच केलेलं आहे. हे बघा, मी असा चांगला हे करून याचा गोळा करून घेतलाय. आपल्याला काय पिठी साखर, मिल्क पावडर आणि काजू याचा मी असं आता जर असं तूप लावून थोडासा असा हे करते, जास्त पण नाही लावायचा, असा चांगला मळून घेते. असं प्रमाणात घातलं, दूध आधी घालायचंच नाही कारण साखरेला पाणी सुटतं. अगदी आपल्याला मला एक चम्मच पण एक ते हे एक स्पून पण 2 स्पून पण दूध लागलेलं नाही आहे. तर आपल्याला हे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा मस्त आपल्याला बघायचं, आपल्या हाताला चिटकतच नाही आहे तो. असं म्हणजे काय काय वेळेस बघा, नवीन करणारे असतील, गॅसवर ठेवलं तर पातळ होतं, काय होतं, त्याच्यापेक्षा हे आपलं गॅस न पेटवता केलेले हे बरे.
आता मी हे ह्याला पहिल्यांदाच तूप लावून घेते, मग काय लावायची गरज नाही. काल मी गॅसवर हे करून दाखवलेले, आज मी गॅस न पेटवता दाखवते. आपल्याला असा हा गोळा घ्यायचा, असा गोळा झाला पाहिजे, नाही तर तुमच्या याला चिटकू शकतो. असं आपण दाबून घ्यायचा, पाहिजे तर एक्स्ट्राचा असेल तर आपण काढून घ्यायचं. असं तुम्ही कसा पण लावा इथे, हे असं चिटकतंय. हे बघा, हे असं आपलं चिकटतं, म्हणून आधीच आपल्याला साखर किंवा हे आपल्याला दाबून घ्यायचंय, प्रमाणातच घ्यायचंय. आपल्याला ते तूप पण जास्त लागत नाही, 1-2 थेंब तूप लागतो, कारण आपल्याला असं जरा थोडंसं तरी त्याला शायनिंग आली पाहिजे. हे हलवाईपेक्षा भारी होतात एकदम. आपण आणतो ना पेढे किंवा ह्याच्यामधून, त्याच्यापेक्षा आपल्याला हे मोदक छान. आता मी हे असंच भरलेलं आहे, हे बघा असं. आता मी हे असं दाबून घेते, असं घट्ट दाबून घेते आणि हे आपल्याला आतमध्ये आता भरायचं आहे, असं चांगलं दाबून भरायचं आहे. लागलं तर आपण घालू शकतो. तर आपण असे मोदक करायचे. आपण एवढे महागातले आणतो आणि त्या पेढ्यामध्ये काय काय मिक्स असतं, मगजबी हे ते सगळं मिक्स असतं. हे आपल्याला मिल्क पावडर आणि काजूचे, प्युअर काजूचे हे असतात. हे असं आपला चांगला दाबला तर आपला मोदक असा चांगला उभा राहील, म्हणून आपल्याला चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. तर मी हे खोलते, खोलताना थोडं सांभाळून, नाही तर हे बघा, हे आपल्याला एक्स्ट्राचं हे आहे असं एकदम. हे बघा, आपण कसे पण भरतो ना, एक्स्ट्राचं असेल तर आपल्याला काढून टाकायचं, नाही तर तिथेच दाबायचं. हे बघा किती छान बघा मोदक झालेला आहे. असेच हे मावा मोदक किंवा काजू मोदक, हे आपण नेहमी बोलतो की मला काजू मोदक द्या मिठाईवाल्याकडे, आणि ते आपल्याला कोणत्याही भावात देतात. असं आपल्याला एक्स्ट्राचं पीठ हे बघा, असे छानपैकी असे मोदक होऊन जातात.
तर मी असंच आता याला परत आपल्याला तूप लावायची काहीच गरज नाही. तर मी आता असंच याला हे भरून घेते. आता अजून माझे एकदाच होतील, मी दाखवण्यापुरतेच केले, कारण काय माझ्याकडे गणपती यायला अजून 5-6 दिवस आहे, तोपर्यंत कशाला करून ठेवू, म्हणून आपण आता हे असेच असे भरून घेते पटापट आणि हे संपवून टाकते. की आपण, मी असंच माझं म्हणणं आहे की आपण करा आणि आपण बाहेरच्या गोष्टी, भेसळयुक्त गोष्टी आणण्यापेक्षा आपल्या घरातल्या घरात मावा मोदक, काजू मोदक असे बनवा. 11 मोदक बनवलात तरी बस झाले. असे कधी ते आपल्याला हाताला चिकटतं, पण काहीच घाबरायचं नाही, असं दाबून दाबून भरायचे. आपल्याला एका अर्ध्या वाटीमध्ये 9 ते 10, 8 ते 10 लाडू होतात, मोदक होतात. असं चिकटलं तरी, कारण चिकटतं का माझे हातच हे आहेत, मी धुतलेच नाही ते मळताना पीठ, म्हणून माझ्या हाताला जास्त साखरेचा ओलावा लागलेला आहे, म्हणून हे आपलं चिकटतंय. हात धुवून केले ना तर अगदी व्यवस्थित होतात. 2 मिनटं मी हातच धुवून येते, कारण काय माझे असे खूप हात घाण चिकट झालेले आहेत. हे बघा, मी जरा ना हात धुतलेले, माझी बेल पण वाजली, म्हणून मी पटकन, आणि माझे हातच चिकट होते, म्हणजे ह्याच्यात भरलंच जात नव्हतं. आता आपल्याला असं ह्याच्यात भरून घ्यायचं. हे बघा, हात धुतल्यामुळे आता माझे अजिबात चिटकत नाहीत. असे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. हे बघा, असे मी दाबून दाबून भरलेलं आहे. एक्स्ट्राचं असेल तर आपण काढू शकतो. तर मी असंच बंद करते आणि आपल्याला हे असं दाबायचं आहे आतमध्ये.
सगळं असं भरून घ्यायचं, हे असे दाबून घ्यायचं आहे, मग आपल्याला ना मस्त असा आपला मोदक होऊन जातो. हे बघा, मी संपूर्णच वापरून टाकलं. आणि मला खर्च काय झाला सांगू तुम्हाला, मी खरं सांगते. मी पिठी साखर 2च स्पून घेतलेली, हा नाही स्पून दुसरा, थांबा तुम्हाला मी दाखवते. मी हे 2च स्पून पिठी साखर घेतली, 2 स्पून मिल्क पावडर आणि एक स्पून दूध असेल आणि थोडेसे 50 ग्रॅम पण माझ्याकडे काजू नव्हते. एवढ्या ह्या 20-25 रुपयात माझे 8 ते 9 मोदक झालेले आहेत. मग आपण तुम्ही असे मिठाईवाल्याकडे घ्यायला गेला तर ते किती पैसे घेतील, असं पाव किलो तर नसतील पण 70 एक रुपये घेतील. हे असे आपल्याला काढायचे आहेत, काढताना सांभाळून जरा, हे असं निघत नाही. हे बघा किती मस्त झाला बघा मोदक. हा बघा जवळून बघा माझा, एकदम मिठाईवाल्यापेक्षा भारी झाला, कारण काय आपल्याला असा छानच मोदक झालेला आहे. आणि असा एक्स्ट्रा असेल तर आपल्याला तिथेच असा दाबून टाकायचा आहे. काल मी गॅसवर दाखवले, आज मी बिन गॅसचे दाखवले. आता आपल्याला गणपती येईपर्यंत बघूया कसे दाखवायला भेटतायत तसे मी दाखवेन असे आपल्याला. आणि ह्या मोदकांना आपले गणपती येईपर्यंत काहीच होणार नाही. असं आपला एक्स्ट्राचा येतो ना, त्याला असं दाबून टाकायचं असं असं, म्हणजे तो मोदक छान होऊन जातो. हे बघा, चला कसे वाटले माझे मोदक, गॅस न वापरता मोदक कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि कसे असेच मला जमेल तसे मी तुम्हाला हे दाखवत जाईन. हे बघा, जवळून बघा. आपले गणपती यायला 5 ते 6 दिवस आहेत, माझ्याकडे पण असतात, पण माझी अजून तयारी करायची आहे. मी म्हटलं हे तुमच्यापर्यंत पोहोचवते, कारण आपण कुठे डायनिंग टेबलवर पण आपण बसून करू शकतो. तिथे घेतलं सगळं आणि थोडं थोडं सामान आपल्याला 11 मोदक झाले पहिल्या दिवशी तरी चालतील. आपण बॉक्समधून 11 मोदक आणतो, त्याच्यापेक्षा हे असे बनवा आणि कोणाकडे न्यायचे असेल तर असे बनवून घेऊन जा. वाटल्यास बॉक्स आणा विकत रिकामा. चला बाय बाय. असं मी आता ठेवते. 4 आणि 4 8 मोदक झाले माझे. चला बाय बाय.